हम सब मर्द मावड़े बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज।
ज्या राजाचा इतिहास सुवर्ण अक्षराने लिहिला जावा, ज्या राजाचे गोडवे युगेन युगे गायले जावे, असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस मंगलमय कोटी कोटी शुभेच्छा.
राख में मिले हमने जब जब।
महाराष्ट्राचा आत्मसन्मान छत्रपती शिवराय. पराक्रमाच्या तलवारीने इतिहास कोरला, शिवरायांच्या शब्दाने स्वराज्य फुलवले. महाराष्ट्राच्या कणखर भूमीत शिवरायांचे तेजस दिवस चिरंतर तेवत राहो. शिवजयंतीच्या महोत्सवी सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय जोशिसांगवी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. सरपंच सौ वंदना परमेश्वर थोटे, उपसरपंच सौ आरती विक्रम पाटील मोरे, ग्रामविकास अधिकारी श्री अशोक मंगनाळे.